नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. अखेर ड्रीमलँड सिटी अंतर्गत कमान ते गजानन महाराज मंदिर, वृंदावन कॉलनी येथील रस्ता बांधकामास सुरुवात. पुन्हा एकदा ओम संजय राणे यांच्या मागणीला यश. Vidarbh Raj 358 ground report. आमच्या दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर यांनी दिलेल्या खास माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, ओम संजय राणे यांना नुकतेच ड्रीमलँड सिटी, वृंदावन कॉलनी, शिक्षक कॉलनी व अवधूत नगर या परिसरामध्ये रस्ते बांधकामास यश प्राप्त झाले असून नव्यानेच ड्रीमलँड सिटी अंतर्गत येणाऱ्या कमानीपासून ते वृंदावन कॉलनी येथील श्री संत गजानन महाराज मंदिरापर्यंत अत्यंत खडतर झालेल्या रस्त्याच्या दुरावस्थेला यश प्राप्त झाले आहे. हा परिसर नगर परिषदेच्या हद्दीमध्ये समाविष्ट झालेला असूनही येथील नागरिकांच्या मूलभूत गरजेपासून दुर्लक्षित राहिला होता. येथील नागरिकांना ये जा करायला व्यवस्थित स्वरूपात रस्तेसुद्धा नसल्यामुळे स्थानिक नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. या परिसरातील शाळकरी विद्यार्थ्यांना ॲटोरिक्षा, सायकल यांच्या माध्यमातून शाळेत व्यवस्थित स्वरूपात जाता येतही नव्हते. या परिसरात रस्ते, पथदिवे व नाल्या व्हाव्यात याकरिता ओम संजय राणे यांनी पुढाकार घेऊन लोकप्रतिनिधी व नगरपालिका प्रशासनास निवेदनाद्वारे मागणी केली होती. वेळप्रसंगी ओम संजय राणे यांनी उपोषणसुद्धा केले. माजी खासदार सौ नवनीत रवी राणा व नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्याशी वारंवार घेतलेल्या आढाव्यामुळे अखेर या मागणीची दखल घेत रस्ता बांधकामास सुरुवात झाली असल्याने ओम संजय राणे यांचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन करण्यात येत आहे.